प्रत्येक देशाचा भविष्यकाळ त्यांच्या युवकांवर अवलंबून असतो. युवक हे समाजाच्या ऊर्जेचे, सर्जनशीलतेचे आणि बदलाचे प्रतीक मानले जातात. त्यांच्यात नव्या जगाची निर्मिती करण्याची क्षमता असते. युवकांच्या या भूमिकेची जाणीव ठेवून संयुक्त राष्ट्राने 12 ऑगस्ट हा आंतरराष्ट्रीय युवा दिन म्हणून घोषित केला. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना आंतरराष्ट्रीय युवा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या भागात आपण आंतरराष्ट्रीय युवा दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय युवा दिन या दिवसाचे उद्दिष्ट म्हणजे युवकांच्या समस्या, त्यांच्या गरजा आणि त्यांच्या योगदानाविषयी जनजागृती करणे आणि युवकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे होय. या दिनाची सुरुवात 1999 साली झाली. संयुक्त राष्ट्र संघटनेने हा दिवस साजरा करण्यास मान्यता दिली आणि त्यानंतर प्रत्येक वर्षी 12 ऑगस्ट रोजी जगभरात हा दिवस विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. दरवर्षी या दिनासाठी एक विशिष्ट थीम ठरवली जाते, ज्यावर आधारित चर्चासत्र, वर्कशॉप्स, तरुणांसाठी स्पर्धा आणि नेतृत्व विकासाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. आजच्या युगात तरुणाई अनेक आव्हानांशी लढत आहे. बेरोजगारी, व्यसनाधीनता, ताणतणाव, मानसिक आरोग्याच्या समस्या, सोशल मीडियाचा अतिरेक, चुकीच्या मार्गाकडे ओढणारी कट्टरतावादी प्रवृत्ती इत्यादी. या सगळ्या समस्यांना सामोरे जात असतानाच काही युवक सामाजिक कार्य, स्टार्टअप्स, पर्यावरण रक्षण, डिजिटल शिक्षण, नवोन्मेषी संशोधन आदी क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध करत आहेत. युवक हीच खरी समाज परिवर्तनाची शक्ती आहे. भारतासारख्या देशात तरुणांची संख्या लक्षणीय आहे. आपला देश यंग इंडिया म्हणून ओळखला जातो. ही युवक संख्या जर सकारात्मक मार्गाने वळवली तर भारत महासत्ता होण्याच्या दिशेने झपाट्याने वाटचाल करू शकतो. पण त्यासाठी तरुणांना योग्य दिशा, योग्य संधी आणि योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. शिक्षण, कौशल्य विकास, नैतिक मूल्यांचं बाळकडू, कर्तव्यबुद्धी आणि देशप्रेम ही मूल्य युवकांच्या मनात रुजवली पाहिजेत. शासन आणि समाजाच्या संयुक्त प्रयत्नांनीच युवक घडवले जातात. शिक्षण संस्था, पालक, मीडिया आणि स्वयंसेवी संस्था यांनी मिळून तरुणांच्या सर्वांगीण विकासासाठी काम केले पाहिजे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.